नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. उर्दू भाषेच्या संवर्धन आणि प्रसारात उर्दू घर महत्त्वाची भूमिका पार पाडेल. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांचे उर्दू घराच्या लोकार्पण प्रसंगी प्रतिपादन. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिसून आला महिलांचा उत्साह. पारंपरिक वेशभूषा करत दिला समतेचा आणि मतदानाचा संदेश. महापालिका प्रशासनाने कर वसुलीची कारवाई केली गतिमान. भागवत चित्रमंदिरला 2 लाखांच्या थकबाकीपोटी लावले सील, तर 9 गाळे सील करत विविध मिळकतींवरील तोडले 21 नळ. आणि तापमानाच्या वाढत्या पाऱ्यामुळे महापालिकेची आरोग्य यंत्रणा झाली अलर्ट. शहरात 15 नागरी आरोग्य केंद्र, 8 आरोग्यवर्धिनी केंद्रात उष्माघाताचे कक्ष स्थापन. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. उर्दू भाषेच्या संवर्धन आणि प्रसारात उर्दू घर महत्त्वाची भूमिका पार पाडेल असे प्रतिपादन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांनी उर्दू घराच्या लोकार्पण प्रसंगी केले.
उर्दू भाषेवर प्रेम करणाऱ्या सर्व सोलापूरकर नागरिकांनी उर्दू घराची उभारणी करण्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा. विद्यार्थ्यांनीही उर्दू भाषा शिकून घ्यावी, तसेच या ठिकाणी उर्दू भाषेतील विविध कार्यक्रमांचे आयोजन करावे. पुढील काळात हे उर्दू घर जिल्ह्यात उर्दू भाषेच्या संवर्धन व प्रसारात अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडेल, असे प्रतिपादन अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी केले. अल्पसंख्याक विकास विभाग व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सिव्हिल चौक येथे सोलापूर उर्दू घराची उभारणी करण्यात आलेली होती. या उर्दू घरचे उद्घाटन आणि लोकार्पण अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांच्या हस्ते आज झाले. या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, जिल्हा पुरवठा अधिकारी सीमा होळकर, तहसीलदार उज्ज्वला सोरटे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता ठाकरे, आसिफ इक्बाल, डॉक्टर मोहम्मद शफी चोपदार, उर्दू कवी बशीर परवाज, उर्दू घरचे ग्रंथपाल शाहीर नदाफ आदी उपस्थित होते. सोलापूर शहरात उर्दू घराची उभारणी केलेली असून येथील ग्रंथालयाचा जास्तीत जास्त नागरिक व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. येथे येऊन उर्दू भाषेचे ग्रंथ, पुस्तके व साहित्याचे वाचन करावे. उर्दू भाषेचे समृद्ध ज्ञान घेऊन येथील विद्यार्थी उर्दू भाषेत राष्ट्रीय पातळीवर पोहोचावेत, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाची सुरुवात MA Pangal Urdu हायस्कूलच्या विद्यार्थ्यांच्या स्वागत गीताने झाली, तर उर्दू घरचे सदस्य आसिफ इक्बाल यांनी सोलापूरचा उर्दू इतिहास सांगितला. यावेळी उर्दू कवी बशीर परवाज यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रारंभी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांच्या हस्ते फीत कापून उर्दू घराचे उद्घाटन व लोकार्पण करण्यात आले.
या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणावर उर्दू भाषिक नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेहमूद नवाज यांनी केले तर आभार राजा बागवान यांनी मानले.
जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध क्षेत्रातील महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत विविधतेतून एकता आणि मतदानाचा हक्क बजावण्याबाबत संदेश दिला.
जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
सर्वत्र 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांनी एकत्रित येत महिला दिनाच्या पूर्वसंध्येला उत्साहात महिला दिन साजरा केला. विविध महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत vote for good future country असा संदेश देत विविधतेतून एकता आणि एकात्मता दाखवून दिली. वेगवेगळ्या राज्याची वेशभूषा यावेळी महिलांनी परिधान केली होती. यामध्ये महाराष्ट्रीयन, राजस्थानी, पंजाबी, गुजराती अशा विविध प्रकारच्या वेशभूषा परिधान करून महिलांनी केक कापला आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देत महिलांनी सर्व क्षेत्रात आघाडीवर राहावे तसेच देशासाठी कार्य करत राहावे आणि सर्वात महत्त्वाचे देशाच्या भविष्यासाठी मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन करत महिलांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पहा जागतिक महिला दिनानिमित्त काय म्हणाल्या महिला.
माझं नाव आदिती शहा. मी बाय प्रोफेशन मेकअप आर्टिस्ट आहे आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही बॅनरमध्ये मेसेज दिला आहे की सर्व महिलांनी मतदानाचा हक्क बजावलाच हवा आणि त्यामुळेच आपल्या देशाची प्रगती होणार आहे आणि आपल्या देशाच्या प्रगतीसाठी हे फार महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने वोट करणं गरजेचं आहे.
ते वेशभूषा.
कशा पद्धतीने तुम्ही दिन साजरा केलाय महिला दिनाचा?
आज प्रत्येकीने आमचा किटीचा ग्रुप आहे, तर प्रत्येकीने वेगवेगळ्या राज्यातली अशी वेशभूषा परिधान केलेली आहे. कोणी महाराष्ट्रीयन आहे, पंजाबी आहे, कुर्गी आहे, साऊथ इंडियन आहे. मी स्वतः रजपुती केलेला आहे आणि केक कापून आम्ही या जागतिक महिला दिनाचं सेलिब्रेशन केलं.
महिला दिनानिमित्त महिलांना काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
इतर महिलांना काय संदेश द्याल?
महिलांनी इंडिपेंडंट व्हायला हवं आहे. घर सांभाळत सांभाळत महिला आज खूप पुढे गेलेल्या आहेत. तर प्रत्येकीने काही ना काही आपल्या हॉबी म्हणा, काही म्हणा, तर ते प्रत्येकीने सांभाळायला पाहिजे आणि अशीच प्रगती केली पाहिजे.
कर वसुली मोहिमेअंतर्गत शहरातील सुप्रसिद्ध अशा मुरारजी पेठ येथील भागवत चित्रमंदिरला 2,67,000 रुपये थकबाकीपोटी सील करण्यात आले. तर शहरातील 2 कार्यालय आणि 9 गाळे सील करण्यात आले आणि विविध मिळकतींवरील 21 नळ तोडण्यात आले आहेत.
महापालिका मिळकत कर विभागाच्या विविध पथकांकडून शहरातील सुप्रसिद्ध अशा मुरारजी पेठ येथील भागवत चित्र मंदिराला 2,67,000 रुपये थकबाकीपोटी सील लावण्यात आले. शहरात इतर पेठांमधील 2 कार्यालय आणि 9 गाळे सील करण्यात आले, तर विविध मिळकतींवरील 21 नळ तोडण्यात आले आहेत. दिवसभरात 6,69,985 रुपये विविध पथकांकडून कर वसूल करण्यात आला. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी महापालिका प्रशासनाकडून 1 मार्च 2024 पासून सील आणि नळबंद कारवाई मोहीम हाती घेण्यात आली आहे. दरम्यान सहाव्या दिवशी सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांनी बेधडक कारवाई केली. यामध्ये सोलापूर शहरातील सुप्रसिद्ध असे चित्रपटगृह असलेले मुरारजी पेठ येथील भागवत चित्रमंदिराला 2,67,811 रुपये थकबाकीपोटी सील ठोकण्यात आले. गेल्या अनेक दशकांपासून सोलापूरच्या कलाक्षेत्राचे वैभव असलेल्या आणि अनेक दिग्गज सिने कलावंतांनी भेट दिलेल्या या भागवत चित्रमंदिराला महापालिकेने सील ठोकले. त्याचबरोबर मुरारजी पेठ येथील कृष्णराज शशिकांत भागवत यांच्याकडील 2,88,761 रुपये थकबाकीपोटी कार्यालय सील केले. उत्तर कसबा येथील बेसकर यांच्या 2,31,436 रुपये कर थकबाकीपोटी कार्यालय सील केले. जोडभावी पेठ येथील नरसू हणमंतू वडार यांच्याकडील 2,24,916 इतक्या थकबाकीपोटी त्यांचे 3 गाळे सील करण्यात आले. तसेच सात रस्ता परिसरातील उत्तर सदर बाजार येथील अब्दुल करीम वकील यांच्या मिळकतीवरील कर व नळावरील 1,30,500 रुपये थकबाकीपोटी एकूण 6 गाळे सील करण्याची कारवाई केली आहे. अशा प्रकारे दिवसभरात एकूण 9 गाळे आणि 2 कार्यालये सील करण्यात आली आहेत. त्याचबरोबर विविध पेठांमधील एकूण 21 नळ कनेक्शन तोडण्यात आले आहेत. वसुली पथक निहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळबंद व सील कारवाई याप्रमाणे: पथक क्रमांक 1 वसुली 35,416, पथक क्रमांक 2 वसुली 70,000, 3 नळबंद, भागवत चित्रमंदिर व 2 कार्यालय सील, पथक क्रमांक 3 वसुली 90,810 रुपये, 3 गाळे सील, पथक क्रमांक 4 वसुली 0, 3 नळबंद, पथक क्रमांक 5 वसुली 65,000, 1 नळबंद, पथक क्रमांक 6 वसुली 1,57,609 रुपये, पथक क्रमांक 7 वसुली 1,56,150 रुपये, 7 नळबंद, पथक क्रमांक 8 वसुली 40,000 रुपये, 2 नळबंद, पथक क्रमांक 9 वसुली 55,000 रुपये, 3 नळबंद, 6 गाळे सील अशा पथकांकडून एकूण 6,69,985 रुपये कर वसुली झाली. तर 21 मिळकतींवरील पाणी पुरवठा बंद करण्यात आला. थकबाकीदारांनी कटू कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.
शहरातील वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर महापालिका यंत्रणा सज्ज झाली असून उन्हाच्या तीव्र झळांमुळे त्रास झाल्यास 15 नागरी आरोग्य केंद्र, 8 आरोग्यवर्धिनी केंद्रात उष्माघाताचे कक्ष स्थापन करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे.
राज्यात पुढील काही दिवस सरासरीच्या तुलनेत तापमानात वाढ होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तेव्हा उष्माघाताचा फटका बसू नये म्हणून आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. महापालिका आरोग्य विभागाच्या वतीने शहरातील 15 नागरी आरोग्य केंद्र, 8 आरोग्यवर्धिनी केंद्रात उष्माघाताचे कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. दरम्यान जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. अशातच सोलापूर शहरासह जिल्ह्याचे तापमान 40कडे आगेकूच करत आहे. तेव्हा त्यामुळे उष्माघात होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे सोलापूर महापालिकेची आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून सोलापूर शहरात 15 नागरी आरोग्य केंद्र आणि 8 आरोग्यवर्धिनी केंद्रात ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. इथे आवश्यक ती उपचाराची सोय करण्यात आली आहे. लहान मुले तसेच पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या व पार्क केलेल्या वाहनात ठेवू नये. दुपारी 12 ते 3:30 या कालावधीत उन्हात बाहेर जाणे टाळावे. तापमान अधिक असल्यास श्रमाची कामे टाळावीत. भरपूर पाणी प्यावे. पौष्टिक आहाराचा जेवणात समावेश करावा. अशा प्रकारची काळजी लोकांनी घेण्याची गरज आहे. मागील काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर शहरातील 15 नागरी आरोग्य केंद्र व 8 आरोग्यवर्धिनी केंद्रांमध्ये उष्माघात कक्षाच्या सोयीसुविधा सुरू करण्यात आलेल्या आहेत. जर एखादा रुग्ण उष्माघात बाधित आल्यास त्यावर उपचार या ठिकाणी करण्याची सोय केली आहे. तसेच यासाठी लागणारा मुबलक औषध साठा उपलब्ध करून ठेवण्यात आला आहे, अशी माहिती महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी दिली.
उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा या उपक्रमास साथ देत दक्षिण सोलापूर तहसील कार्यालय लक्षवेधी ठिकाण बनल्याचे दिसून येत आहे.
उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा या उक्तीप्रमाणे मोठ्या अभिमानाने दक्षिण सोलापूर तालुका तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार किरण जमदाडे यांच्या संकल्पनेतून, पुढाकारातून आणि प्रशासनाच्या सहकार्याने उत्सवाला प्रारंभ झालेला दिसून येत आहे. दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर लक्षवेधी स्वागत कमान बसवून त्यावर मतदान जनजागृती व मतदान नोंदणीसाठी लक्षवेधी प्रबोधन करणारे कॉमन मॅनचे कार्टून फ्लेक्स उभे केले आहेत. यातून नागरिकांमध्ये मतदान जनजागृती, मतदान नोंदणीला प्रोत्साहन मिळत आहे. प्रवेशद्वारावरील स्वागत कमानीबरोबर कार्यालय परिसरातील आतील बाजूला सुद्धा उपलब्ध असलेल्या जागेचा पुरेपूर उपयोग करत मतदान जनजागृती, मतदान नोंदणी विषयक बॅनर्स लावले आहेत. बॅनर समोर सेल्फी सुद्धा घेता येतील अशी त्याची रचना केली आहे. बॅनरवर मतदान जनजागृती व मतदान नोंदणीसाठी प्रोत्साहन व प्रेरणा देणारा मजकूर लिहिलेला असून खूपच सुंदर, आकर्षक व लक्षवेधी बोलके कार्टून्सचे फ्लेक्स आहेत. तसेच प्रांगणात रंगीबेरंगी पताका लहरत आहेत. यामुळे कार्यालय परिसर अतिशय देखणा आणि सुंदर दिसत आहे.
याविषयी निवडणूक साक्षरता मंडळ we फाउंडेशनचे सोलापूर जिल्हा समन्वयक सोमनाथ पवार यांनी तहसीलदार किरण जमदाडे यांचे अभिनंदन करून त्यांच्याशी या विषयावर संवाद साधला असता ते म्हणाले की, सदैव गजबजलेला परिसर म्हणून सोलापूर जिल्हा परिषदेची ओळख आहे. जिल्ह्यामधून आपल्या वेगवेगळ्या कामांच्या निमित्ताने नागरिक येथे मोठ्या प्रमाणावर कामानिमित्त येत असतात. साहजिकच हा परिसर नागरिकांनी गर्दी असलेला असतो. या परिसरात जिल्हा परिषद कार्यालयाबरोबरच विविध शासकीय कार्यालये असून त्यामध्ये दक्षिण सोलापूर तालुका तहसील कार्यालय सुद्धा आहे आणि ते एकंदरीत या परिसरात मध्यवर्ती ठिकाणी असल्याने जवळपास सर्वच नागरिकांचे येणे जाणे या कार्यालयासमोरूनच होते. नेमके हेच लक्षात घेऊन सध्या सुरू असलेल्या लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करताना त्याची सुरुवातच आपल्या कार्यालयापासूनच केली पाहिजे असा संकल्प केला आणि लागलीच काही कालावधीत यांनी आपल्या कार्यालयाला सजवत त्यामध्ये कार्यालय प्रवेशद्वारावर लक्षवेधी स्वागत कमान, जनजागृती फ्लेक्स, सेल्फी पॉइंट, रंगीबेरंगी पताका लावून कार्यालय परिसरात चैतन्य निर्मिती केली आहे.
ದಿನ ಯಾರು ಖರೀದಿ ಆಗದ ಅದನ್ನ
त्यातून मतदार जनजागृती व मतदान नोंदणी विषयक जनजागृती कार्य सुरू केले आहे. या उपक्रमामुळे तहसीलदार किरण जमदाडे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
वैद्यकीय महाविद्यालयाची प्रवेश प्रक्रिया चालू असून राज्यात 10% आरक्षणाचा मराठा विद्यार्थी विद्यार्थिनींना लाभ मिळत नसल्याने भरती प्रक्रियेमध्ये वेळ वाढवून देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
शासनाने 20 फेब्रुवारी 2024 रोजी विधिमंडळात लागू केलेल्या 10% मराठा आरक्षणामध्ये शिक्षण व शासकीय नोकरीमध्ये हे आरक्षण लागू केले आहे. परंतु आता नीटची प्रवेश परीक्षा अर्थात वैद्यकीय महाविद्यालयांची प्रवेश प्रक्रिया चालू आहे.
फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 9 मार्च आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात 10% आरक्षणाचा मराठा विद्यार्थी विद्यार्थिनींना लाभ मिळत नाही, ही अतिशय निषेधाची बाब आहे. तसेच 5 मार्च ते 31 मार्च पर्यंत पोलीस भरतीची प्रक्रिया राज्य शासनाने चालू केली आहे. या प्रक्रियेमध्ये 10% मराठा आरक्षण लागू केले असून SEBCचे प्रमाणपत्र काढण्याचा कालावधी 12 दिवसांचा आहे. तसेच नॉन क्रिमिलेयरचे प्रमाणपत्र काढण्याचा कालावधी हा पण किचकट व वेळखाऊ आहे. त्यामुळे पोलीस भरती होणाऱ्या तरुण तरुणींना शासनाने भरती प्रक्रियेमध्ये वेळ वाढवून द्यावा व या गंभीर विषयास लक्ष देण्याची मागणी सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्हा यांच्या वतीने करण्यात आली असून याबाबत माऊली पवार यांनी अधिक माहिती दिली.
आज आम्ही सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो होतो. 10% मराठा आरक्षण जे राज्य शासनाने जाहीर केले, जे आम्हाला मान्यच नाहीये, पण जाहीर केलंय, त्याची प्रोसेस चालू झाली आहे. पोलीस भरतीची प्रोसेस काल 5 मार्च 31 मार्च पर्यंत प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे. फॉर्म भरायला सांगितलेले आहेत. आता नीटची एक्झाम जे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश प्रक्रियेची ती पण चालू झालेली आहे. नीटची एक्झामची 10% आरक्षण नीटच्या परीक्षेला ठेवलेलं नाही आणि पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षण ठेवलं असून त्याचे प्रमाणपत्र वितरित करा म्हणून कुठल्याही तहसीलला अजून आदेश आलेले नाहीत. त्यानंतर त्याला क्रिमिलेअरमध्ये पण राज्य शासनानं ते वेळ खाऊ धोरण आहे. 31 मार्चची मुदत त्याला नाही सापडणार, विद्यार्थी त्या परीक्षेला बसू शकणार नाही. पण सगळ्यात मोठं दुर्दैव असं आहे की मराठ्यांना EWS आरक्षण बंद केलंय. का बंद केलंय? तर इकडचं 10% दिले म्हणून. आणि या 10% मध्ये देऊन वैद्यकीयमध्ये प्रवेश मिळत नसेल तर हे दिलेलं आरक्षण काय कामाचं आहे? त्यानंतर 10% आरक्षणामध्ये पोलीस भरतीमध्ये पण अजून प्रमाणपत्र वाटप नाहीये, अजून नॉन क्रिमिनलचं आम्हाला सर्टिफिकेट मिळत नाहीये आणि ह्याने 31 मार्च शेवटची तारीख दिलेली आहे. तर हे पोलीस भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या तरुण तरुणीवर मराठा समाजाच्या खूप मोठ्या अन्याय शासन करत असून त्यासाठी जे निवेदन दिले आहे याच्यावर एकच मार्ग आहे, नीटची आणि पोलीस भरती प्रवेश प्रक्रियेची याची मुदतवाढ केल्याशिवाय शासनाला गत्यंतर नाही. अन्यथा सकल मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून शासनाच्या विरोधात नक्की आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
या मुद्द्यावर तुम्ही इथले स्थानिक आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याशी चर्चा झाली असं कळतंय, नेमकं तो प्रकार काय होता?
परवा एका वृत्तपत्राच्या वर्धापन दिनी आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी भेटले होते, त्यांच्या कानावर हा विषय घातला, त्यांनी कलेक्टर साहेबांना हा विषय सांगितला, त्यांचं गांभीर्य लक्षात आलं. त्यांना पोलीस भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांना फोनवरनं बोलायला सांगितलं, नीटच्या भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या मुलींशी त्यांना फोनवरनं बोलायला सांगितलं की शासन जे देतंय त्याच्यामध्ये मराठा समाजावर कशा प्रकारे अन्याय होतोय. त्यांना ही बाब लक्षात आली, त्यांनी तातडीनं DCM साहेब माननीय फडणवीस साहेबांना त्यांनी फोनही केला, पण अजून त्यांचा काय पॉझिटिव्ह रिप्लाय आलेला नाही. त्यामुळे आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या ही गोष्ट कानावर घातली, त्यांना हे रीतसर निवेदन दिलेलं आहे.
लवकरात लवकर या विषयावर तोडगा निघावा व मराठा समाजाला दिलेलं जे आरक्षण आहे 10% त्याचा लाभ मिळण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न व्हावेत, अन्यथा शासनाला त्याचे परिणाम भोगावे लागतील.
लोकप्रिय खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांचा परभणी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाल्याबद्दल युवा उद्योजक मुन्ना भाऊ टाले आणि सुरेखाताई शेवाळे टाले यांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
जिंतूर तालुक्यातील जालना रोडवर मुन्नाभाऊ टाले यांच्या ऑफिसमध्ये परभणीचे लोकप्रिय खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांचा परभणी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाल्याबद्दल युवा उद्योजक मुन्नाभाऊ टाले व सुरेखाताई शेवाळे टाले यांनी सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना तालुका प्रमुख रामजी शर्मा, प्रभाकर वाघीकर आदी मान्यवर उपस्थित होते.
जलजीवन मिशन अंतर्गत 2 दिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले.
जिल्हा परिषद धाराशिव व पंचायत समिती वाशी यांच्या वतीने वाशी येथील सभागृहात गटविकास अधिकारी मोराळे मुळे, समूह संघटक शेळके यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. हा कार्यक्रम देवऋषी एज्युकेशन सोसायटी उत्तराखंड यांच्यामार्फत घेण्यात आला. कार्यक्रमात संस्थेचे अनिल राऊत यांनी संकल्प संकल्पना व चित्रफितीद्वारे व खेळाच्या माध्यमातून जलजीवन मिशन मधील कामाची देखभाल दुरुस्ती कशी करायची याची सविस्तर माहिती दिली. यानंतर कार्यक्रमात जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे यांनी पाणी हे जीवन आहे, जलजीवन मिशन म्हणजेच लोक चळवळ होऊन प्रत्येकाने पाण्याची काटकसर व शुद्ध पाणी कसे मिळेल यावर माहिती दिली. यानंतर सहयोगी राजू कांबळे, विजय धर्माळ, तस्लीम तळवी, शाहरुख तळवी यांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी सरपंच सुनील जाधव यांनी अनुभव कथन केले. कार्यक्रमाला तालुक्यातील जलसंरक्षक, ग्रामसेवक, सरपंच मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीतर्फे चालू आहे. पूर्ण वाशी तालुक्यातले जे काही पाणी पुरवठ्यावर काम करणारे, देखभाल करणारे या ठिकाणी आलेले आहेत, सरपंच आलेले आहेत. मुळात गोष्ट अशी आहे की कुठलीही योजना ही लोकांच्या हातात असते, लोकांनीच ती योजना राबवायची असते. परंतु गोष्ट अशी आहे की कुठलंही प्रशिक्षण ठेवलं किंवा कुठलं माहिती दिली तर त्या लोक येत नाहीत. ग्रामसभा ठेवली तर चांगल्या कामाला ग्रामसभेला सुद्धा लोक येत नाहीत. मुळात गोष्ट आहे की लोकांचीच चूक आहे. आज जे आपण म्हणतो की पाणी पुरत नाही किंवा पाणी नाही किंवा पाण्याचं व्यवस्थापन नाही, त्याला कारणीभूत लोकच आहेत. आता सरपंच सांगितलं की लोक 80% लोक भरीत नाहीत, कर भरत नाहीत, त्याची सुद्धा जागृती ग्रामपंचायतनं करणं महत्वाचं आहे की गाव तुमचं आहे, पाणी तुमचं आहे, तुमच्यासाठी आहे, तुम्ही ते केलं पाहिजे. किंवा जी काही व्यवस्था आहे, जी काही व्यवस्था तुम्ही पाणी पुरवता गावाला, त्या पाणी पुरवण्यासाठी सुद्धा जो काही तिथं कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा लोकांना
मोदी सरकारने लोकांचा व शेतकऱ्यांचा विश्वासघात केला असे प्रतिपादन खासदार संजय जाधव यांनी केले.
जिंतूर तालुक्यातील उबाठा गटाच्या शिवसैनिकांची बूथ प्रमुख, शाखा प्रमुख व उपसर्ग प्रमुख, सर्कल प्रमुख यांची संत सावता महाराज मंदिरात 6 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीसंदर्भात बैठक व मेळावा घेण्यात आला. यावेळी बोलताना खासदार संजय जाधव म्हणाले की मोदी सरकारने लोकांचा आणि शेतकऱ्यांचा विश्वासघात केला. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. मोदी सरकारने प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये देणार म्हणाले, परंतु या घोषणा नुसत्या हवेतच गेल्या आहेत. शेतकरी कापूस, सोयाबीन यांसारख्या पिकांचा भाव नाही. कोणत्याही शासनाच्या योजना अंमलात आणल्या नाहीत. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असे ते म्हणाले. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे व तळागाळातील मतदारांपर्यंत मशाल ही आपल्या घराघरात नेल्या पाहिजेत, शिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जिंतूर सेलू विधानसभा शिवसेना शिवसैनिकांनी जोमाने कामाला लागा, असा संदेश संजय जाधव यांनी दिला. परभणी लोकसभा संघाचे संपर्क प्रमुख आमदार शिवाजीराव चोथे, माननीय आमदार संतोष सांबरे, परभणी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार संजय उर्फ बंडू जाधव, जालना जिल्हा प्रमुख बोराडे, उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब तेलगड, जिंतूर विधानसभा प्रमुख राम नाना खराबे, जिल्हा प्रमुख संजय साडेगावकर, सहसंपर्क प्रमुख गंगाप्रसाद घुगे, रणजित गजमल, प्राध्यापक कमळकर, प्रभाकर वाघीकर, रामजी शर्मा, रमेश राव डक, अरविंद कटारे, सुरेश खाटाले, मुन्ना डॉक्टर, अरुण चौधरी, गौतम कनकुटे, मंगलताई कथले यांच्यासह जिंतूर तालुक्यातील बूथ प्रमुख, शाखा प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामजी शर्मा यांनी केले, तर आभार प्रदर्शन गंगाप्रसाद घुगे यांनी केले.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाही अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानेश्वर होळकर, आदरणीय शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे या सर्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाही अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानेश्वर होळकर, आदरणीय शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे या सर्व.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे हेडलाईन्सची. उर्दू भाषेच्या संवर्धन आणि प्रसारात उर्दू घर महत्त्वाची भूमिका पार पाडेल. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांचे उर्दू घराच्या लोकार्पण प्रसंगी प्रतिपादन. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिसून आला महिलांचा उत्साह. पारंपरिक वेशभूषा करत दिला समतेचा आणि मतदानाचा संदेश.
महापालिका प्रशासनाने कर वसुलीची कारवाई केली गतिमान. भागवत चित्रमंदिरला 2 लाखांच्या थकबाकीपोटी लावले सील, तर 9 गाळे सील करत विविध मिळकतींवरील तोडले 21 नळ. आणि तापमानाच्या वाढत्या पाऱ्यामुळे महापालिकेची आरोग्य यंत्रणा झाली अलर्ट. शहरात 15 नागरी आरोग्य केंद्र, 8 आरोग्यवर्धिनी केंद्रात उष्माघाताचे कक्ष स्थापन. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.